आजही एकनाथ शिंदेच आघाडीवर, म्हणून पवार शिंदेंना दुखवत नाहीत. शरद पवार यांचा ज्या प्रकारे साखर कारखान्यांसह एकंदर संपूर्ण सहकार क्षेत्रावर गाढा अभ्यास आहे, तेवढा अभ्यास क्वचितच महाराष्ट्राच्या राजकारणात अन्य कुठल्या नेत्याचा असेल. साखर क्षेत्र हा शरद पवारांचा इंटरेस्टचा विषय आहे, परंतु एखाद्याच्या मनातही साखर पेरणी शरद पवार तेवढ्या शिताफीने करत असतात. पवारांची अजून एक खासियत म्हणजे ते विनाकारण कुणालाही जवळ करत नाहीत. राजकारणातील अंतिम उद्दिष्ट सत्ताप्राप्ती असते, हे निर्विवाद सत्य आहे. या सत्ताप्राप्तीत जो कुणी हुकमी एक्का ठरेल त्यालाच पवार आपल्या टप्प्यात घेतात. आता महाराष्ट्राच्या राजकारणावर बोलायचं झालं तर सध्याच्या परिस्थितीत एकनाथ शिंदे हे शरद पवारांना हुकमी एक्का वाटतायत. त्यामुळेच की काय पवारांनी आतापर्यंत मोदींपासून ते फडणवीसांपर्यंत अनेकांवर टीका केली आहे, परंतु शरद पवारांनी अद्यापही एका शब्दाने मुख्यमंत्र्यांवर वैयक्तिक स्वरूपाची टीका केलेली नाही. त्यांनी सरकारच्या धोरणांचे वाभाडे काढलेत, परंतु मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्षमतेवर कधीही बोललेले नाहीत. राज्यातील सरकारचा चेहरा जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असले तरी खरी धुरा भाजपनं हाती घेतलेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सरकारचा कर्ता करविता म्हटलं जातंय. असं असूनही शरद पवारांनी शेतकऱ्यांचा मुद्दा असो, मराठा आरक्षणाचा मुद्दा असो की मग धारावी विकास प्रकल्पाचा मुद्दा, या सर्व मुद्द्यांवर आतापर्यंत एकनाथ शिंदेंचीच भेट घेतलेली आहे. पवारांचा 2014चा किस्सा अजूनही चवीने चघळला जातो. युतीत उद्धव ठाकरे भाजपवर नाराज असल्याने त्यावेळी विधानसभा निकाल लागताच राष्ट्रवादीकडून भाजपला बिनशर्त पाठिंबा जाहीर करण्यात आला होता. या खेळीतून शरद पवारांनी एका दगडात दोन शिकार केले. आता तशीच काहीशी वेळ आली आहे. महाविकास आघाडीत विधानसभा निवडणुकीनंतर काही फाटाफूट झालीच तर पवारांनी एकनाथ शिंदेंच्या मनात केलेली साखर पेरणी त्यावेळी कामी येऊ शकते, असा एक आखाडा बांधला जातोय. दुसरीकडे आत्ताची राजकीय परिस्थिती पाहता एकनाथ शिंदे स्ट्रॉंग पॉलिटिकल पर्सन म्हणून येत आहेत. त्यांनी सांभाळलेल्या मराठा आरक्षणाचा मुद्दा, बेलापूर बालिका अत्याचार प्रकरण, आरोपीचं केलेलं एन्काउंटर यामुळे एकनाथ शिंदे यांनी तडाखेबाज नेता म्हणून आपली छबी निर्माण केली आहे. कितीही नाही म्हटलं तरी कलेक्टिव्ह मेरिटनुसार एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंपेक्षा वरचढच दिसत आहेत. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक महायुती एकनाथ शिंदेच्याच नेतृत्वात लढेल हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आधीच सांगितलंय. त्यामुळे भाजपच्या पक्षश्रेष्ठींमध्येही एकनाथ शिंदे हेच लोकप्रिय आहेत. हे सर्व बघता एकनाथ शिंदे यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवून शरद पवार आपली पुढील पॉलिटिकल पिच तयार ठेवतायत. दुसरी एक गोष्ट म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे दोन्ही एकाच मंत्रिमंडळात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जरी असले तरी त्यांच्यात किती सलोख्याचे संबंध आहेत, सख्य आहे हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. एकनाथ शिंदेंनी महाविकास आघाडीची सत्ता सोडतानाच पहिलं टार्गेट उद्धव ठाकरे आणि दुसरं टार्गेट अजित पवार यांना केलं होतं आणि आता त्याच अजित पवारांना महायुतीच्या सत्तेत समाविष्ट करून घेण्याची वेळ शिंदेंवर आली.
दुसरीकडं शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या युक्तीप्रमाणे शरद पवार अजित पवारांवरील वचपा काढण्याच्या उद्देशानेही एकनाथ शिंदेशी जवळीक साधत काट्याने काटा काढत असल्याचीही चर्चा राजकीय वर्तुळात रंगतीये. शरद पवारांनी गेल्या महिन्यात 2 वेळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या 2 वेळा झालेल्या भेटीने ठाकरे गटाकडून चिंताही व्यक्त करण्यात आली होती. एकीकडे उद्धव ठाकरे रोज काही ना काही कारणांवरून एकनाथ शिंदे आणि महायुतीच्या नेत्यांना शिंगावर घेत असताना दुसरीकडे शरद पवार मात्र एकनाथ शिंदेशी सलोख्याचे संबंध जोपासताना दिसत आहेत. राज्यात विधानसभा निवडणुका अवघ्या 2 महिन्यांवर असताना शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या सलग झालेल्या 2 भेटी या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी लिटमस टेस्ट असल्याचं विश्लेषण राजकीय जाणकार करतायत. उद्धव ठाकरे यांनी धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानी उद्योग समूहाला देण्यास कडाडून विरोध केलाय. त्यांची महाविकास आघाडीत भूमिका स्पष्ट आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं तर धारावी पुनर्विकास प्रकल्पाचं टेंडर रद्द करू अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी मांडली आहे. विशेष म्हणजे काँग्रेसची देखील काही वेगळी भूमिका नाही. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी वेळोवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्योगपती गौतम अदानी यांच्या मैत्रीवर टीका केली आहे. असं असताना शरद पवार आणि गौतम अदानी यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंध हा चर्चेचा विषय आहे. त्यामुळे शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली तेव्हा त्यांच्यात धारावी पुनर्विकास प्रकल्पाबाबत चर्चा झाली असणं स्वाभाविकच आहे. दुसरीकडे राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला. मराठा आरक्षणामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कोंडी झाली आहे. ही कोंडी फोडण्याचा प्रयत्न शरद पवार गट यांच्याकडून केले जात आहेत का, याची देखील माहिती ठाकरे गट आणि काँग्रेसकडून घेतली जाते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये जागा वाटपासाठी बैठका पार पडतायत. दुसरीकडे शरद पवार हे वारंवार एकनाथ शिंदे यांना भेटून दबावाचं राजकारण करतायत का, असा देखील चर्चेचा सूर राजकीय वर्तुळात घुमतोय. शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीचं आणखी एक विश्लेषण केलं जात आहे. राज्यात सध्याच्या घडीला कोणत्याही एका पक्षाचं सरकार निवडून येणं शक्य नाही किंवा तसं घडणं खूप कठीण आहे. अशा काळात निवडणुकीच्या निकालानंतर वेगळं काही समीकरण आपल्याला अस्तित्वात आणता येऊ शकतं का, त्यासाठी शरद पवार यांची साखर पेरणी सुरू आहे का, अशी चर्चा सुरू आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये अनेक विषयांवर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये मतभिन्नता दिसून आली. धारावी विकास प्रकल्प असो की निवडणुकीआधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवणं असो, अशा अनेक विषयांवर महाविकास आघाडीत वाद आहेत. त्यामुळेच भविष्यातील राजकारणाची दिशा कुठल्या वेगळ्या वळणावर जाते की काय हे पाहणं येत्या काळात महत्त्वाचं ठरेल. आता खरंच अजित पवार यांना अडकवण्यासाठी शरद पवार हे एकनाथ शिंदेसोबत सलोख्याचे संबंध ठेवतायत का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.